पंढरपूर नगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीस या निवडणुकीमध्ये भाजपा व श्री पांडुरंग परिवार यांच्या सहयोगानं पंढरपूर नगरपालिकेची निवडणूक लढवली जात आहे. या निवडणुकीमधून आम्ही पुढील काळामध्ये पंढरपूर शहराचा कायापालट करण्याच्या उद्देशाने भाविक भक्तांना सुखसुविधा उपलब्ध करून देण्यासाठी भाजप सरकार व श्री पांडुरंग परिवार हा वचनबद्ध आहे. विकासाची गंगा फक्त आम्हीच आणू शकतो, कारण देशामध्ये तसेच महाराष्ट्र राज्यामध्ये भाजपाचे सरकार असून या सरकारच्या माध्यमातून पंढरपूर शहराला यापूर्वी देखील कोट्यावधी रुपयाचा निधी मिळाला आहे व त्या निधीमधून असंख्य विकास कामे आम्ही केली आहेत. येणाऱ्या काळामध्ये देखील पंढरपूर शहराचा कायापालट करण्यासाठी आम्ही कटिबद्ध असून पंढरपूर शहरातील मतदार बंधू भगिनींना पंढरपूर शहराच्या विकासासाठी भाजपच्या कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून नगराध्यक्ष पदासाठी सौ श्यामलताई लक्ष्मण शिरसट व भाजपचे सर्व प्रभागातील छत्तीस उमेदवारांना प्रचंड मताने विजयी करावं.
हा असं म्हणला, तो तसं म्हणला, ह्यातच इंटरेस्ट आहे. बंधू भगिनींनो, ही नगरपालिकेची निवडणूक आहे, पण नगरपालिका आहे काय, चालती कशी, त्याचा कोणी अभ्यास आपण कधी विचार करत नाही. इथे विचारतो सगळ्यांना, नगरपालिकेच्या हद्दीमध्ये एकूण प्रॉपर्टी किती आहे? तुला माहित आहे का विश्रांती, किती प्रॉपर्टी आहे नगरपालिकेच्या? ह्या दक्षिण उत्तर अशा या पन्नास साठ स्क्वेअर किलो म्हणजे किलोमीटरच्या परिसरामधलं ही गाव, या गावामध्ये अंदाजे एकवीस हजार प्रॉपर्टीज आहेत. म्हणजे या खुल्या आहेत काही बांधीव आहेत. पाच हजार दोन ज्या सरकारनं नोटिफाईड केलेल्या आहेत.